jaihindmaharashtra, बातमी ही व्यवस्था बदलेल.
पुणे येथील येरवडा कारागृहात हे ब्रिटिशकालीन असून ते महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या कारागृहापैकी एक आहे. मात्र येथे सध्या नियमबाह्य पद्धतीने वाढलेली बंदी संख्या, अपुरी आरोग्य व्यवस्था आणि बंद्यांवरील अमानवी वागणूक या कारणांमुळे गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. न्यायालयीन आदेशानुसार ठराविक क्षमतेपेक्षा कैद्यांची संख्या अधिक आहे. त्यामुळे एका बैरकात जास्त कैद्यांची कोंडी होत असून यामुळे संसर्गजन्य आजार पसरण्याची भीती निर्माण झाली आहे. काही वरिष्ठ अधिकारी आणि तपासणीसाठी येणारे निरीक्षक स्क्वॉड यांना आतील भागात प्रवेश नाकारल्याचं समजतंय. यामुळे येथील स्थितीची खरी पाहणी होत नाही असा आरोप आहे. आरोग्य व्यवस्था पूर्णतः अपुरी आहे. कोणत्याही आजारासाठी फक्त सामान्य गोळ्या देऊन उरकले जाते. गंभीर आजार असतानाही उपचार मिळत नाहीत. काही बंद्यांनी सांगितले की तक्रार केली तर आणखी त्रास दिला जातो, त्यामुळे भीतीपोटी कोणी तक्रार करत नाही. यामुळे बंद्यांचे मूलभूत मानवाधिकार पायदळी तुडवले जात असल्याचे चित्र दिसतंय. भोजन व्यवस्थेचा दर्जा खालावलाय. मेनूमध्ये पोषणयुक्त अन्न नाही. दिली जाणारी फळे आणि अन्न हे निकृष्ट दर्जाचं आहे. शुद्ध पाण्याची, चांगल्या वस्त्रांची आणि झोपेसाठी जागेची पुरेशी व्यवस्था नाही. इमर्जन्सी आरोग्य सेवेसाठी कोणतीही तात्काळ सुविधा उपलब्ध नसल्याचं बोललं जात आहे. बंद्यांना कॅन्टीन सुविधा पुरवावी, जसे कर्नाटक राज्यात कारागृहात उपलब्ध आहे, अशी मागणी केली जात आहे, जेणेकरून बंद्यांचे काही दैनंदिन गरजेचे साहित्य त्यांना उपलब्ध होईल. प्रमुख मागण्या: येरवडा कारागृहाची तात्काळ चौकशी करण्यात यावी. बंद्यांना दर्जेदार आरोग्य सेवा आणि मूलभूत सुविधा मिळाव्यात. स्क्वॉड किंवा बाहेरील निरीक्षण पथकांना कारागृहाच्या आतील भागात चौकशीची मुभा द्यावी. कारागृहातील आहार, पाणी, वस्त्र आणि निवारा यावर सुधारणा व्हावी. कॅन्टीन आणि तातडीच्या आरोग्य सेवेचा समावेश करण्यात यावा. दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. बंद्यांच्या मनातील ही घुसमट आता शासन दरबारी पोहोचायला हवी. येरवडा कारागृहाचे अधीक्षक आणि संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याबाबत खुलासा द्यावा आणि राज्य शासनाने याची तात्काळ दखल घ्यावी, अशी जनतेची आणि मानवाधिकार संघटनांची मागणी आहे.
महाराष्ट्र तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी jaihindmaharashtra news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.